नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. शिक्षकांची पूर्तता न झाल्याने जिल्हा परिषद शाळेच्या क्रीडा स्पर्धेवर बहिष्कार, शाळा व्यवस्थापन समितीचा सभेत ठराव, गट शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदनातून सूचना. वारंवार मागणी करून सुद्धा शाळेत शिक्षकांची पूर्तता न झाल्याने चक्क शालेय क्रीडा स्पर्धेवर बहिष्कार घालण्याचा पवित्रा पिंपळगाव कोहडी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेने अवलंबला आहे. सदर आशयाचे ठराव सुद्धा येथील शालेय व्यवस्थापन समितीच्या सतरा डिसेंबर रोजी घेण्यात आलेल्या बैठकीत घेतला गेला आणि या संदर्भात सतरा डिसेंबर रोजी लाखांदूरचे गट शिक्षणाधिकारी यांना दिलेल्या पत्रातून सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत. लाखांदूर तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक जिल्हा परिषद शाळेत शिक्षकांची कमतरता असून शाळा, ग्रामपंचायत किंवा शालेय व्यवस्थापन समितीकडून वारंवार शिक्षकांच्या पूर्ततेसाठी मागणी केली जाते. मात्र शिक्षकांची पूर्तता होत नसल्याने एकत्र वर्ग भरवणे किंवा कमी शिक्षकांमुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खेळ खोळंबा होत आहे. अशीच काहीशी परिस्थिती लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहडी येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेची आहे. येथील स्थानिक प्रशासनातर्फे वारंवार शिक्षकांच्या पूर्ततेसाठी मागणी केली जात होती, मात्र शिक्षकांची पूर्तता झाली नाही. त्यामुळे येथील शालेय व्यवस्थापन समितीने सतरा डिसेंबर रोजी आयोजित बैठकीत सदर शाळा ही जिल्हा क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव जिल्हा परिषद अंतर्गत आयोजित शालेय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत सहभाग न घेत या स्पर्धेवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात शालेय व्यवस्थापन समितीने ठराव घेऊन लाखांदूरचे गट शिक्षणाधिकारी यांना पत्राद्वारे कळविले आहे.